न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्क आणि सह्याद्री न्यूज 24/7 या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत बेलसर या ठिकाणी. तब्बल 34 वर्षांनी एकत्र येत माजी विद्यार्थ्यांनी या बालसिद्धनाथ विद्यालयामध्ये स्नेह मेळावा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. 1993, 92, 94च्या बॅचेसचे हे विद्यार्थी कदाचित एकाच बॅचचे 93, 94चे बॅचचे विद्यार्थी आहेत आणि खूप वर्षांनी एकत्र आहेत. त्यांच्या आज भावना त्यांनी आज आपल्या सर्वांच्या पुढं मांडलेल्या आहेत. गुरुवर्यांनी सुद्धा त्या काळची शिक्षण पद्धती आणि आजकालचं शिक्षण पद्धती याच्यामधला जो फरक आहे त्यांनी समजून सांगितलेला आहे. पहिलं जनरेशन आणि आताचं जनरेशन यामधला जो गॅप होता, पहिलं गुरुवर्यांचा आदर करणे, गुरुवर्यांच्या पुढे जरी ते रस्त्याने चालत असले तरी आपण त्यांचा आदर करत होतो. आत्ताची पिढी तशी नाही. परंतु हे जे 34 वर्षांनी एकत्र हे हा जो विद्यार्थ्यांनी पायंडा पाडला आहे आणि कुठेतरी एक चांगलं समाजामध्ये मेसेज द्यायचा प्रयत्न केला आहे, एक चांगलीच गोष्ट आहे. नक्कीच या बॅचने एकत्र येत जो पायंडा पाडून गावाला एक आदर्श दिलेला आहे ते अभिमानास्पद गोष्ट आज घडलेली आहे. त्या सर्वांचं चॅनलतर्फे अभिनंदन. आणि या संदर्भात सर बोलते, सर बोला.
1994ची SSCची बॅच आणि त्या बॅचचं हे गेट टुगेदर आज या ठिकाणी साजरं होते. 8 ते 10, 5-6 वर्ष बालसिद्धनाथ विद्यालय बेलसरमध्ये 5वी ते 10वी शिकलेले हे सर्व माझे विद्यार्थी आणि या विद्यार्थ्यांनी आज एकत्र येऊन जवळजवळ 33 वर्षानंतर परत एकदा एकत्र जमण्याचा हा प्रयोग जो केलेला आहे अत्यंत स्तुत्य आहे. हे सर्व विद्यार्थी आपापल्या व्यस्त कामातून वेळ काढून आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आजची उपस्थिती जवळजवळ 90%पेक्षाही जास्त आहे. हे विद्यार्थी उपस्थित राहून यांनी आपल्या जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वांना उजाळा दिलेला आहे. यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि हा कार्यक्रम आयोजित केला, याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद.
Silent please.
आजचं हे गेट टुगेदर खूप लक्षात राहण्यासारखं आणि अविस्मरणीय आहे, कारण खूप प्रयत्न केला मागं बऱ्याच दिवसापूर्वी, जसं तात्याने सांगितलं की भरपूर वेळा प्रयत्न केला पण 90%च्या वर प्रेझेंटी आज झाली, नाही तर आमची प्रेझेंटी 10%, 15%, 20%तच अडकायची. आणि प्रयत्न खूप केला 10%, 15%, 20%वर जाण्याचा, पण आमच्या लक्षात आलं की आमचं स्पॉट चुकत होता.
आम्ही आपले बाहेर चांगले थंड हवेचं ठिकाण कुठं हे असं घेत होतो. नंतर आमच्या लक्षात आलं की आपलं ठिकाण चुकतंय आणि रिअलाईज झालं की आपलं ठिकाण दुरुस्त करावं लागेल. जर ठिकाण दुरुस्त करायचं ठरलं तर कुठं करायचं आणि वेळ, मग त्याच्यावर नेहमी यात्रेचं निमित्त मिळालं, कारण ह्या आमच्या मैत्रिणी आहेत, त्यांना त्या निमित्ताने त्यांच्या घरी आईवडिलांना किंवा सगळ्यांना भेटण्याचाही योग येतो. तर त्यांचाही सल्ला आला की यात्रेचा दिवस घ्या, भले पहिला दिवस दुसरा दिवस कोणताही घ्या, की जेणेकरून सगळ्यांना एका दिवशी भेटता येईल. तर आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये गेट टुगेदरमध्ये किंवा ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही पाहत असाल, आमच्याकडं मुलांच्या बाजूची प्रेझेंटी 90%पेक्षा कमी आहे, इकडं 100% आहे. तर आमच्या सगळ्यांच्याकडून त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद आणि टाळ्या. पुढील कार्यक्रमामध्ये आम्ही तुमच्या बरोबरच आहोत. आम्ही सुद्धा आमची प्रेझेंटी थोडं वाढवण्याचा प्रयत्न करू, पण तुमची प्रेझेंटी कमी होऊन देऊ नका अशी आमच्याकडून रिक्वेस्ट तुम्हाला. Thank you, धन्यवाद.
मी संगीता राघू बनसोडे, आताचं नाव संगीता दादा सुबनकर. मी आनंद इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूलमध्ये टीचर आहे आणि माझा हा प्रवास जो होता तो खूप खडतर होता. माझं पहिली ते दहावी ह्या विद्यालयामध्ये गेलं. नंतर 11वीला जेव्हा मी इंदापूरला गेले तेव्हा मित्र मैत्रिणी सगळ्या वेगळ्या होत्या, परंतु असा ग्रुप कधीच बनला नाही. एवढं उच्च शिक्षण घेतलं परंतु असा ग्रुप कधीच बनला नाही. आणि मला या शाळेची मनापासून अजूनसुद्धा आठवण होते आणि कायमसुद्धा राहणार आहे. आणि हा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे त्यासाठी सगळ्या वर्गमित्रांचे वर्गमैत्रिणींचे आभार मानते. तसेच माझे वर्ग शिक्षक Jagdale sir, Patil sir, Desai sir, Sable sir आणि मुख्याध्यापक पाटील सर यांचे आभार मानते आणि माझे चार शब्द बोल संपवते.
आज 32 वर्षानंतर आपण सगळे एकत्र आलो. म्हणजे खूप प्रयत्न केला या अगोदर पण एकत्र, पण काय जमलं नाही, ते आज जमलं. <laughs> वैशालीनं एक संकल्पना मांडली की आपण यात्रे दिवशी एकत्र भेटू. म्हणजे कमीत कमी 50ला 3 वर्ष कमी असताना एकत्र भेटलो. <laughs> त्याचा खूप अभिमान वाटतोय. <laughs> धन्यवाद.
नमस्ते, मी डॉक्टर वैशाली जगताप मंडलिक. मला वाटतं की मी पहिल्या काय म्हणतात निरोप समारंभानंतर आजच माईक हातात घेतलाय. <laughs> 94 सालची बॅच आहे आमची, 32-33 वर्षांनी आम्ही एकत्र येतोय. आज खूप छान वाटतंय सगळ्यांना भेटून. आणि हां, आणि सर्व शिक्षकांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी वेळात वेळ काढून आमच्यासाठी इथे आले आणि त्यांची आम्हाला मोलाचं मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
ची सीमा शेंडे, मला मुंडव्यात दिलेला आहे.
माझ्या मिस्टरांचा व्यवसाय मेडिकल आहे आणि माझंही फार्मसी झालेलं आहे. मी पण 10 वर्ष केशवनगरमध्ये मेडिकल व्यवसाय केला. त्याच्यानंतर आमची थोडी शेती होती मगरपट्ट्यामध्ये, त्याचं एक लीगल मॅटर सगळा क्लोज होऊन वेल सेटल झाल्यामुळं मग ते शॉप मी चालवायला दिलं आणि नंतर मांजरी ग्रीनमध्ये सर तुम्ही आले ते ना तिथे राहायला आले. पण मग त्या आमच्या घरापेक्षाही आमचे जे फ्लॅट सासऱ्यांचे मिळाले ते खूप लक्झरियस आहेत. पण मी ती का राहते, कारण ते आम्ही दोघांनी आमच्या कष्टावर घेतलेले आहे. म्हणजे ज्या वेळेला ते 35 लाखाचं घर घेतलं, मी ह्यांना म्हटलं तर आयुष्यभर आपलं ते फेडण्यातच जाईल म्हणजे. पण ते योगायोगाने नंतर सासऱ्यांचं आम्हाला मिळाले फ्लॅट आणि वेल सेटल झाल्यावर मी मांजरी ग्रीनला राहायला आले आणि त्याच्यानंतर मुलांच्याकडं लक्ष देण्यासाठी आणि ते शॉप मी चालवायला दिलं. मग त्याच्यानंतर ना घरी थोडा वेळ मिळायचा मला आणि त्याच्यातून मग मी सोसायटीची चेअरमन झाले. समाजकारणात थोडंसं वेड होतं, वडील माझे पॉलिटिक्समध्ये असल्यामुळं ते समाजकारणाचं वेड कधीतरी म्हणजे लोकांसाठी काहीतरी करावं, सोसायटीसाठी काहीतरी करावं, ही इच्छा जागृत होऊन मी तिथं समाजकार्याला सुरुवात केली. आणि नंतर आमचेच पाहुणे राजकारणात असल्यामुळं मग माझा थोडासा राजकारणात सुरुवात झाली जाण्याची. मला 2020मध्ये मांजरीमधून सगळे घरी आले होते तिकीट देण्यासाठी, पण मी त्यावेळी नाकारलं की मग नाही, मला माझं राजकारणात जायचं नाही आहे, कारण मी माझ्या वडिलांचं म्हणजे लाईफ पाहिलेलं आहे की पर्सनल लाईफ काय नसतं. इवन मला काल पण तेच अनुभव आला की काल शेवटपर्यंत मला इथं यायला.